महेंद्र गायकवाड यांना गदा मिळलेली आहे कुस्ती निकाली झालेली आहे आता दुसरी कुस्ती तयार होत आहे हो। ही कुस्ती लावण्यासाठी पाहुण्यांना मी पुकार देतोय बाबादाजी गांगर्डे पैलवान सुरेश अप्पा भिसे बरोबर का पैलवान सावन सेटी पैलवान सचिन दरेकर आणि सागर पवळ सलेम अतार आणि अमृत लिंगडे आपण आतमध्ये यावा ही कुस्ती लावण्यासाठी आत यायचं आहे डॉक्टर गोरे डॉक्टर चंद्रकांत सर उद्योजक शुभम शेठ पाचपुते पहिलवान अमोल माने पहिलवान सनी सोनवणे टायगर करडे अकॅडमीचे सर्वे सर्वा हर्ष सर संकेत कोरडे पहिलवान अण्णा देशमुख सरपंच जयसिंग थटे पैलवान माऊली सायकर पैलवान बबन कका व्यासपीठावरील सर्व मान्यवर मिरजगाव नगरीचे सरपंच संपतजी बावडकर सर उद्योजक विकास शेठ तनपुरे सर्व पत्रकार बांधव उद्योजक गणेश शेठ खेडे आणि रामदास माने आणि कुस्तीला प्रारंभ आता सगळ्यांनी खाली बसा या हिंदुस्थानातील एक अव्वल दर्जाची कुस्ती आता लागते पैलवान रवी कुमार महाराष्ट्राच्या पैलवान बरोबर एक बडिया फायटिंग एक बडिया मुकाबला अकरी मुकाबला कुस्तीच बघा या भारताचा लाडका पैलवान सिकंदर से एका गरीबाच्या घरातला पैलवान अनेकांनी ऐकलं वडालांना दुसऱ्याचं व्हावं लागलं दुसऱ्याचे बांध जिजवावे लागले दुसऱ्याचे उमरे जिजवावे लागले दुसऱ्याचे दुसऱ्याचं ओद पाठीवरती वाहवं लागलं आणि मग पोरगा पैलवान झाला आज सुद्धा त्या सिकंदरसेख ची चित्रकथा कुस्तीची चित्रकथा त्याच्या बापाच्या पाठीवरती कोरलेले कधी गेलं तर बघा बापाच्या पाठीवरती अजून फोड आहेत दुसऱ्याचं वजव्हायला आणि मग पोरगा असा पैलवान झाला भारतातला सगळ्यात मोठा पैलवान सहजासहजी असा होत नाही आशीर्वाद असाव लागतो बापानी कष्ट केलं रक्ताचं पाणी केलं हाडाच्या काड्या केल्या मग असा घरात एक तयार झाला उरा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला वटामंदी हासू जरी कणा वाकला गडी बर तू थांब जरा ऐक त्याची धापरा लई अवघड गड्या उमगा या बापरा उमगा या बापरा रक्ताच पाणी हाडाच्या काड्या केल्या भारतातला सगळ्यात मोठा पैलवान एका हमालाच्या घरात तयार झाला भारतातला सेलिब्रिटी पैलवान अनेक वर्ष उलटून गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीला असं एक पैलवान मिळालेला आहे भगतवाडी यांच्याकडून पाच हजार रुपयांच बक्षीस अकरा हजार रुपयांच बक्षीस याला ताण म्हणतात याला सत्प्रे ताण म्हणता आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या भारताचा लाडका पैलवान दे, सिकंदर देख सिकंदर शेख पैलवान विजय झालेला आहे